भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला लोकशाहीच्या मार्गाने आरक्षण मागण्याचा अधिकार दिलेला आहे. आरक्षण मागणारे आहेत मराठे, आरक्षण मागतायत सरकारकडं, मग तुमच्या गांडीला का मिरच्या लागू राहिल्या? आरक्षण कुणाकडं मागतोय, का मागतोय? अरे आम्ही गरीब राहिलो, आम्ही मागासले सिद्ध झालो, तरीही आम्हाला जर ओबीसीतून आरक्षण भेटत नसलं तर मग आम्हाला काय घेणं देणं आहे तुमचं? हां, आणि एक सांगतो, सत्तेतले पण राजकारणी आणि विरोधातले पण राजकारणी, जे राजकारणी आपल्या आरक्षणाला पाठिंबा देत नाहीत, सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशाला लागू करीत नाहीत, या सगळ्या राजकारण्यांना इथून पुढं प्रत्येक मराठा कुलून देणार आहे. ऐकलं तर ठीक बोलून, नाही तर द्यायचा कुलून. हे नियम राबवा, त्याशिवाय हे राजकारणी वटणीवर येणार नाहीत. जय शिवराय, जय शिवराय भावांनो बहिणींनो. आजच्या व्हिडिओची सुरुवात तुम्ही बघितली. मला हे सांगण्याचं कारण असं आहे की काय होतं, आता समजा मी व्हिडिओ बनवतो, मी व्हिडिओ बनवतो सिस्टीमच्या विरोधात, ज्या अन्याय करणारे लोक आहेत त्यांच्या विरोधात मी व्हिडिओ बनवतो. मग मला असं वाटतं का हा व्हिडिओ व्हायरल होईन, त्यांच्यापर्यंत पोहोचन, आपल्या ज्या भावना आहेत मनात या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचावा म्हणून मी व्हिडिओ बनवतो, बरोबर आहे की नाही? आणि मी काय म्हणजे काय असं माझा लय फायदा आहे याच्यात असं नाही, हे सगळ्या समाजाचा फायदा आहे. आणि तुम्ही आतापर्यंत माझे जर व्हिडिओ बघितले ना तर मी शेतकऱ्यावर अन्याय झाल्यानंतर तो एक हवामान अभ्यासक अंदाजराव यांनी सगळं खोटा अंदाज सांगितला म्हणून मी त्याच्या विरोधात व्हिडिओ बनवले. सरकारने शेतकऱ्यांना दिलेली तुम्हाला सांगतो अतिवृष्टीची यादी म्हणा, नुकसान भरपाई, ही कोणताही एक रुपयाचा पैसा शेतकऱ्याच्या खात्यावर आला नाही. एक रुपयाचा पीक विमा घ्या, हे काहीच भेटलं नाही शेतकऱ्याला, म्हणून मी सरकारच्या विरोधात सुद्धा व्हिडिओ बनवले. आणि मला असं वैयक्तिक असं वाटलं की एका पक्ष फुटल्यामुळं त्या पक्षाच्या नेतृत्वावरती अन्याय होतो म्हणून मी त्यांच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवले. म्हणजे माझं म्हणणं काय माहिती आहे का, मी फक्त चांगलं आणि अन्याय करणाऱ्या लोकांच्या विरोधात व्हिडिओ बनवतो. मग आता आरक्षण मागितलंय मराठ्यांनी, मागतायत सरकारकडं, आरक्षण गेलंय कोर्टात, घातलंय कोणी, बरोबर आहे की नाही? मग हे जी वेल्डिंगचे चष्म्यावाले लोक आहेत, ह्या लोकांना काय प्रॉब्लेम आहे, यांचा काय त्रास आहे भाऊ, मला काही कळत नाही यांचं धोरण का भाऊ, यांना काय प्रॉब्लेम काय? मग ते तर झालं वेल्डिंगवाल्याचा विषय. दुसरा विषय असा का व्हिडिओच्या खाली कमेंट करणारे लोक ते काय म्हणते माहिती आहे का, घ्या केळ. अरे मराठ्यांचं केळ जर आता बोलायला लावू नका आम्हाला, बोलायला लावू नका. आरक्षण भेटणार नाही. अरे पण तुमच्याकडं मागितलंच नाही ना. मागितलंय सरकारकडं, कोर्टाकडं मागितलंय मराठे, म्हणजे तुमचं काय रोल काय आहे त्याच्यात? बरं, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय सांगितलं की ही लोकशाही आहे आणि याच्यात लोकशाहीमध्ये बोलण्याला स्वातंत्र्य आहे, तुमचं मत मांडायला स्वातंत्र्य आहे इथं. मग आम्ही कायच करतो, आरक्षण आम्ही मागितलं, बरं मुद्द्याने मागितलं की नाही? मराठा आता मागास सिद्ध झाला का नाही? मग जो समाज मागासलेलापणा सिद्ध करतो त्या समाजाला OBCमध्ये घेतलं जातं. बरं, ह्यो बी मुद्दा सोडा. दुसरा मुद्दा असा की कुणबी आणि मराठा एकच आहे. आता कित्येक मराठ्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या. मग आता ते काय वेगळं आहे का काही? हां, आता ते नारायणराव राणे साहेब म्हणले का मी शहाण्णव कुळी. अरे तुम्ही जरी शहाण्णव कुळी असले, मी शहाण्णव कुळी, पण ग्रामीण भागात शहाण्णव कुळीची पोरगी कुणब्याला दिली जाती, कुणब्याची पोरगी शहाण्णव कुळीला दिली जाती, शहाण्णव कुळीची पोरगी ब्याण्णव कुळी. हे ग्रामीण भागात चालतं. इथं कोणी पाहत नाही उचकून का हे कुणबी आहे का, हा आक्रमाशी आहे का, हे नाही पाहत. का पाहतं काय मराठा आहे, काय पाहतं मराठा आहे. मग तुम्ही विचार करा, मग जर हे शहाण्णव कुळीची पोरगी कुणब्याला दिली जाती, हां, कुणबीची पोरगी शहाण्णव कुळीला दिली जाती, मग याला तुम्ही आंतरजाती विवाह म्हणणार का? आंतरजाती विवाह होतो का? आज त्याची नोंद येते का तुमच्या त्याच्या पुढं? म्हणजे कशाला उद्योग करायचे, मला असं म्हणायचं फक्त तुम्ही समजून घ्या. बरं, आरक्षण हक्क आहे का नाही? तुम्हाला सांगतो, हे आरक्षण न भेटल्यामुळं काय काय घडलं आजच्या व्हिडिओत मी तेच सांगणार आहे. आता तुम्ही विचार करा, सगळ्यात महत्त्वाचं मुद्दा सांगतो तुम्हाला मी, आरक्षण न भेटल्यामुळं ज्या पोराला 95% मार्क पडले त्याचा नंबर मेडिकलला लागला नाही आणि आरक्षण असल्यामुळं 64%वाला पोऱ्या मेडिकलला जातो आणि 95% मार्क असणारा पोऱ्या त्याला डोनेशन भरावं लागतं. बरं, जर त्याच्या बापाची आर्थिक परिस्थिती असली डोनेशन भरण्याची तर त्याचा बाप भरीनं, पण सगळेच मराठा समाजाचे लोक पैसेवाले नाहीत ना, सगळेच धनदांडगे आहेत का? गरीबच आहेत ना. आता मी हे आतापर्यंत काम करीत होतो, आवरलं, व्हिडिओ चालू केला, बरोबर आहे का नाही? म्हणजे तुम्ही समजून घ्या, हा झाला पहिला मुद्दा का आरक्षणामुळं नोकरीसुद्धा भेटत नाही, नोकरीतसुद्धा आरक्षण आहे. आणि आपलं काय म्हणतं माहिती आहे का, का जातीवाद करायचं नाही, एकदम बरोबर. आजकाल जात तर कोणी मानितच नाही, मी स्वतः जात मानित नाही, अजिबात नाही. काय जातीचा काय संबंध आला? पण मग शाळेच्या दाखल्यावरती सरकारच का जात टिपून घेतं?
बरोबर आहे की नाही? अहो, निवडणुकीचा फॉर्म भरताना सुद्धा त्याच्यावर जात टिपली जाती. मग जर जातपात मानायचीच नाही तर मग जात का टिपली जाती? पहिलं काय पाहता तुम्ही? जातच पाहता ना, बरोबर आहे की नाही? मग मला काय म्हणायचं आहे तुमच्या ध्यानात येतं ना का, आरक्षण हा मुद्दा आहे महत्त्वाचा. आरक्षण का पाहिजे? तर आम्ही गरीब आहे म्हणून. आता बरेच जण काय व्हिडिओला कमेंट करते माहिती आहे का? आता लगेच मला कमेंट येईन, अरे याच्या मागं तर हिरवीगार माका दिसती. मी त्याशी आहे का पाणी चालू होतं, घासाला पाणी भरीत होतो, पाणी भरता भरता त्याचा एक व्हिडिओ काढून टाकला होता सरकारच्या विरोधातला. तर लगेच व्हिडिओला कमेंट, तू पाणी भर, तुला पाणी चांगलं दिसतं मग कायला आरक्षण लागतं, तुला वावर आहे मग कायला आरक्षण लागतं. आता कमेंट येईन, याच्या मागची मका तर हिरवीगार दिसती मग याला कायला आरक्षण लागतं. मकाचा आणि आरक्षणाचा काय संबंध येतो? आमचे कष्ट नाही दिसत का तुम्हाला? रात्री 11:30 वाजता मोटर चालू झाली तेव्हा पाण्याचा तो व्हिडिओ टाकला, तो व्हिडिओ नाही आवडला कोणाला, तिथं नाही वाईट कमेंट करायला कोणी, तिथं बोललंच नाही कोणी, कमेंटच नाही व्हिडिओला. म्हणजे मतलबी लोक किती आहेत. बरं, आजपर्यंतच्या इतिहासात ज्या ज्या वेळेस कुणाला बाकीच्यांना काही द्यायची वेळ आली त्यावेळेस मराठा समाजाने मोठ्या भावाची सामंजस्य भूमिका घेतली, घेतली का नाही? गावगाड्यात मराठा समाजाला मोठा भाऊ म्हणतात आणि गावगाड्यात सगळा समाज, बाकीचे इतर जे समाज, सगळे समाज एका जीवांना राहतात, बरोबर आहे की नाही? आता बैलगाड्या पहिल्यासारख्या राहिल्या नाही, तरी पण जर पहिल्या बैलगाड्या होत्या त्याला आक होता, आर्या होत्या, त्याला तुंबा होता मोठा. जर त्या बैलगाडीचं चाक चुरलं ना तर ती बैलगाडी घेऊन सुताराच्या तिथं जावं लागत होतं, तिथं मराठा नव्हता करीत. आणि त्या टायमाला चाक चुरल्यानंतर मराठा त्या सुताराला पैसे नव्हता देत, धान्य देत होता. ही गावगाड्याचे रिवाज होते त्या टायमाला. एखाद्या मराठीची चप्पल तुटली किंवा एखाद्या सुताराची चप्पल तुटली तर तो चांभाराकडून जाऊन चप्पल शिवून घेत होता, बरोबर आहे की नाही? म्हणजे तुम्हाला मला काय सांगायचं का गावगाड्यातले लोक सगळे एका जीवानी राहतात, कोणीही एकमेकाशी वैर धरीत नाही, एकमेकाच्या लग्ना कार्याला सगळे हजर आहेत, बरोबर आहे की नाही? आणि इतर समाजातले तुम्ही एक काम करा, व्हिडिओ जे वाईट कमेंट करते का लोक, त्यांनी एक काम करा, तुम्ही फक्त गावात जायचं आणि तिथं जाऊन मराठा सोडून ज्या बाकीच्या जातीचे लोक आहे का त्यांना विचारा तुम्ही का मराठ्यांना आरक्षण भेटायला पाहिजे का नाही पाहिजे. तेच सांगते ना तुम्हाला भेटायला पाहिजे की नाही पाहिजे. तुम्हाला मराठा समाज हा पैशावाला दिसतो कोणामुळं माहिती आहे का? धनदांडगे राजकारणी, कारखानदार, गडगंज श्रीमंत लोक ज्यांच्या चार चार पिढ्या बसून खात्यान. आता जर तुम्ही जर नारायणराव राणे साहेबांना, विखे पाटलांना यांना समोर धरून जर आरक्षणाची व्याख्या करायला लागली का बुवा, यांच्याकडे पाहून जर म्हणले तुम्ही का मराठा समाज गरीब आहे, कसं तुम्हाला खरं वाटन का मग? तुम्ही म्हणता शक्यच नाही, मराठा समाज एवढा पैशावाला आहे, बरोबर आहे की नाही? मग तुम्ही आरक्षण मागताना आम्ही कोणत्या पद्धतीनं मागतो याचा विचार केला का तुम्ही? गरिबी आहे ना, गरिबी. आता ह्या ह्या शर्ट फाटेली, मग आता काय? ही गरिबी नाही का? अवघड आहे परिस्थिती, तुम्ही समजून घ्या. बरं, आरक्षण भेटल्या आम्ही उघड सांगतो, मी बाकीच्याचं नाही सांगत, पण मी तरीही सांगतो, सगळ्यांच्या वतीनं सांगन मी तरी पण, त्यांनी काही म्हणू द्या त्यांना का मराठ्यांना आरक्षण हे फक्त शिक्षणात आणि नोकरीतच द्या. कोणताच मराठा तुम्हाला म्हणणार नाही आम्हाला राजकारणात आरक्षण द्या म्हणून. ते राजकारण गेलं चुलीत, त्या राजकारणानंच मराठ्यांचं सगळ्यात जादा वाटोळं केलं, बरोबर आहे ना? मराठ्यांचं वाटोळं हे सगळं राजकारण आणि भावबंदकी यांना सगळ्यात जादा राजकारण वाटोळं केलं. तर काय सांगायला पाहिजे राव? अरे आज समजा तुम्हाला असं वाटतं का मराठा लय बागायतदार, लय बागायत आहे भाऊ, त्याच्याकडे वावर आहे. विचार करा तुम्ही, समजा एखाद्या शेतकऱ्याला 3 पिढ्यापूर्वी 20 एकर वावर होतं, 20 एकर. माझं उदाहरण सांगतो मी तुम्हाला, माझं स्वतःचं उदाहरण सांगतो. माझ्या पंजाला 175 एकर जमीन होती, 175 एकर. त्यांना 7 पोरं. माझ्या आज्याला किती आली? 25 एकर जमीन. माझ्या आज्याला 5 पोरं, माझे वडील आणि ते, त्यांना किती आली? 5-5 एकर जमीन. माझ्या बापाला आम्ही दोघं जणं, किती आली हो? 2.5 एकर जमीन. म्हणजे बघा ना तुम्ही, माझ्या पंजाला 175 एकर जमीन, तर त्यांच्या खापरनाथाला किती जमीन आली? पण त्याला किती जमीन आली? पण तुला 2.5 एकर. म्हणजे जमिनीचे वाटे होत गेले, इस्टेट कमी होत गेली, खाणारे तोंड जादा झाले, म्हणून आरक्षण मागवतो आम्ही. बर, हे जमिनी कमी झाल्याचा आणि आरक्षण न भेटल्याचा सगळ्यात मोठा तोटा कोणाचा झाला असेल तर तो शेतकऱ्याचाच झाला, मराठ्यांचाच झाला. कारण तुम्ही जर गावात गेले <clears throat> तर तुम्ही बघा, गावात जर 20 पोरं बिगर लग्नाचे असले ना, बिगर लग्नाचे, त्याच्यातले 15 पोरं मराठीत सापडते ना तुम्हाला. कशामुळं? जमिनी कमी झाल्या, नोकऱ्या नाही. पोरीचा बाप म्हणतो मी शेतकऱ्याला पोरगी देणार नाही. आणि 90%, 70%, 80% मराठा समाज हा शेती करतो, तो शेतीवर अवलंबून आहे. बरोबर आहे की नाही? मग तुम्ही विचार करा, आता माझ्या पंजाला 175 एकर जमीन आणि मीच जर लोकाच्या जमिनीत कामाला गेलो कसं वाटतं? बरोबर आहे की नाही? कामाची लाज नाही, कामाची लाज नाही धरीत. पण तुम्ही विचार करा मग त्या टायमाचा मराठा समाज आणि आजचा मराठा समाज याच्यात जमीन आसमानचा फरक आहे की नाही? पिढ्या गेल्या हो, पिढ्या गेल्या, पिढ्या बदलल्यात, समाज गरीब झालाय मराठा. आणि मुळात कायद्यानं सुद्धा त्याला मागासलं सिद्ध केलं ना. मग जर मागासलं सिद्ध झालं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलं, SC STचं आरक्षण दिलं. त्याच्यानंतर उरलेला जो मागास समाज होता तो OBCत घेतला. का OBC हा प्रवर्ग तयार केला कशाकरता? तर याच्यानंतर जर कधी म्हणजे SC STच्या नंतर जर कधी एखादा समाज मागास सिद्ध झाला तर तो ह्या OBCमध्ये टाकता आला पाहिजे, म्हणून तो प्रवर्ग तयार केला. आणि बाकी लोकांना काय लागत? बरं, मी आरक्षणाचा मुद्दा मी तर काय सोडणार नाही. आणि आम्ही हॅशटॅग जरांगे पाटील माणसं आहेत. आम्हाला 350 वर्षानंतर छत्रपती शिवरायांच्या नंतर मराठ्यांचं एक कणखर दणकट नेतृत्व सापडलेलं आहे. बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळं बाकी कोण काय बोलतं कमेंटला तर मी रिप्लाय देत नाही. मला येतं बोलता त्यांच्यावर, पण मी बोलत नाही. बरोबर आहे की नाही? तेव्हा भावांनो बहिणींनो समजून घ्या. आणि आरक्षण हवा तुम्ही नाही म्हणले तरी भेटणार आहे, तुम्ही हा म्हणले तरी भेटणार आहे. मग विरोधात का जाता? विरोधात का जाता? बरं, एखाद्यानं वाईट कमेंट केली ना, त्याचं आपण प्रोफाईल उघडून बघितले की ते फेक अकाउंट राहतं, त्याला फॉलोअर राहत नाही, तो कोणाला फॉलो करीत नाही, त्याला DP राहत नाही, काही नाही राहत. फक्त वाईट कमेंट करणे आणि दुसऱ्या माणसाचं मानसिक खच्चीकरण करणे एवढं एकच हेतू राहतो या लोकांचा. पण असो, मराठा समाज आता जागृत झाला आहे, या अशा गोष्टीकडे दुर्लक्ष करू राहिला. आरक्षण भेटणार, भेटणारच. राजकीय लोक देत नाहीत, आम्हाला माहीत झालं आता. आता पहा तुम्ही, कोर्टात याचिका दाखल केली वेल्डिंगवाल्यांना, पण त्या वेल्डिंगवाल्याच्या डोक्यावर कोणाचा हात आहे सगळ्यांना माहिती आहे ना. आणि तुमचे जे मुद्दे आहेत ना, काही जण काय म्हणते माहिती आहे का, आजपर्यंत तुम्हाला आरक्षण का भेटलं नाही? आजपर्यंत आरक्षण आम्हाला त्याच माणसामुळे भेटलं नाही ना ज्याचं तुम्ही नाव घेता.
पण आता आता इथून पुढं आम्हाला आरक्षण भेटत नाही, याचं कारण कोण आहे? आता हा आहे ना, हा बाबा बसला ना आता तिथं मुख्यमंत्री आणि एक उपमुख्यमंत्री दाबून धरला त्यांना, तो हलून देतो का त्याला? त्याच्यामुळं आपल्याला आरक्षण भेटाना. आज पहिलं झालं आपलाच होता आणि आता हा बाबा बसला, यांच्यामुळं आपल्याला आरक्षण भेटाना. बरोबर आहे की नाही? म्हणजे हातातोंडाशी आलेला घास हिरवून नेलेला आहे या माणसाने. बरोबर आहे की नाही? आता तुम्ही म्हणता का दिलेलं आहे त्याच्यात समाधान माना. अरे ते जर कोर्टात टिकणार नाही, गेला ना हा वेल्डिंगवाला कोर्टात, आता त्याला पाठवलं कोणा, त्याचा खर्च कोण करतं, याची बी SIT चौकशी झाली पाहिजे हो. बरोबर आहे की नाही? नुसती जरांगे पाटलांची SIT चौकशी करून काय होईल? ज्या ज्या गोष्टीत जिथं जिथं अन्याय होत झालेला आहे ना, त्या त्या गोष्टीचं SIT चौकशी झाली पाहिजे. शेतकरी आत्महत्या का करतो याची SIT चौकशी झाली पाहिजे. शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव का भेटत नाही SIT चौकशी झाली पाहिजे. अहो गवताची काडी गहाण न ठेवणारा राजा या महाराष्ट्रात झाला. आणि म्हणजे शेतकऱ्याच्या गवताची काडी गहाण नाही ठेवली, बरोबर आहे ना? तर आणि ह्या देशात शेतकऱ्याच्या अंगावर छर्रे उडवले जाते, शेतकऱ्यांच्या गाड्या पंक्चर केल्या जाते खिळे लावून. म्हणजे बघा ना तुम्ही किती, म्हणजे आपण कुठं चाललोय. आणि कोणती ही एक गोष्ट आहे, तो एक पक्ष आहे ना, तो एकच लावून धरलेला त्यांना, हे आम्ही हे आणि हे खतरे मी आमकं आहे तमकं आहे. मी तुम्हाला सांगू का, त्या गोष्टीवरती पोट भरत नाही. बरोबर आहे की नाही? आम्हाला आमचं पोट भरण्याकरता आम्हाला आरक्षण पाहिजे, आम्ही तर ते घेणारच, ते काही हो. आणि मराठी आता फॉर्म भरायला लागलेत, मग आता तुमचं बॅलेट पेपर जरी घेतला तुम्ही तरी तो तुम्हाला डांबरी रस्त्यावर आथरावं लागेल, कारण इतके मराठी फॉर्म भरणारे. आणि काल परवा मी सांगितलं ना तुम्हाला का इतके पैसे निवडणूक आयोगाला जातील, तर मी त्याची आज परत चौकशी केली, तर ते पैसे जरी निवडणूक आयोगाला जात असले तर गाव वर्गणी करून त्या माणसाला फॉर्म भरायला पैसे देणार, कोणी 100 रुपये, कोणी 500 रुपये, कोणी 200 रुपये. याला मराठा म्हणते बरं का. त्याच्यामुळं आता काटे की टक्कर आहे. आणि तो जी बिल्डिंगवाला म्हणतो ना डंके की चोट पर, बघू ना आता चोट होती का काय होतं ते कळलं ना आता, आहे का नाही?
असू द्या. <coughs> फक्त एकच विनंती भावांनो बहिणींनो, व्हिडिओला वाईट कमेंट करू नका. आम्ही तुमच्याकडे मागत नाही आहे, तुमचा विषय नाही आहे, तुमचा संबंध नाही आहे, फक्त वाईट कमेंट करू नका. आणि मी जर वाईट कमेंटला वाईट रिप्लाय द्यायला जागलो ना, तर मी इथून पुढं असं ठरवणार आहे की जे वाईट कमेंट करते का त्यांचं नाव घेऊन व्हिडिओ बनवणार आहे मी आता. मग बघा तुम्ही काय तुमचं असेल ते, बरोबर आहे की नाही? सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय जिजाऊ, जय शिवराय.